तर नमस्कार मंडळी, मी Pooja Umale माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज होता गणपती उठण्याचा दिवस, त्याकरिता मी सकाळी सकाळीच हराळ काढण्यासाठी चालू केलं आणि खूप साऱ्या अशा हराळाच्या गड्ड्या तयार झाल्या होत्या. कारण हे फक्त माझ्या घरचीच नाही तर आणखी एक दोघांना द्यायसाठीच काढली होती मी. आता त्यानंतर हराळ वगैरे काढून झाली आणि सकाळी आम्ही लागलो होतो स्वयंपाकासाठी, कारण आज देवाला करणं होतं नैवेद्य. त्यानंतर आम्ही त्या अगोदर सकाळची आरती वगैरे म्हणून घेतली.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वती. तर तोपर्यंत नैवेद्य झाला होता रेडी. आता हा नैवेद्य नेणार होतो आम्ही देवाजवळ. त्यानंतर इथं नैवेद्य वगैरे आणला आणि नैवेद्य ठेवणे चालू केला. त्यानंतर त्याच्यात होत्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या, त्यानंतर दूध, वरण, भात, भाजी, कतली, आणखी कवड्याची भाजी. त्यानंतर आम्ही मोदक वगैरे केले होते, ते पण आम्ही थोडे शिल्लकच केले, कारण आमच्या इथचा प्रसाद जात असतो मंडळामध्ये, मंडळाचा गणपती जिथं राहतो तिथं. त्यानंतर आम्ही कुरळ्या वगैरे तळल्या होत्या आणि भजे काढले. त्यानंतर पाच दिवाची आरती वगैरे, पापड, कुरळ्या सगळं काढून घेतलं होतं. त्यानंतर आम्ही लावली होती आरती. आता आरती वगैरे लावून घेतली आम्ही आणि त्यानंतर आम्ही करणार होतो आरती, कारण आता गणपती बाप्पा नेण्याची वेळ झाली होती. त्यानंतर आरती वगैरे लावून घेतली.
सुंदर शेंदुराची कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माळ स्वामी मात्रे माळ.
त्यानंतर कळस वगैरे हाडून घेतला आणि गणपती बाप्पा पण नेण्याची वेळ झाली होती. त्यानंतर दर्शननी गणपती वगैरे डोक्यावर घेतला आणि तो चालला होता आता जिथं मंडळाचा गणपती आहे तिथं, कारण हा गणपती आम्ही जो मंडळाचा गणपती आहे ट्रॅक्टरमध्ये नेतात आणि त्यामध्येच आमच्या जे एरियामधले गणपती आहे ते पण गणपती नेत असतात. आता त्यानंतर दोघं हे आणि दर्शन निघाले होते ते ट्रॅक्टरामध्ये गणपती नेण्यासाठी. आता ते निघाले आणि तिथं गेले. तर हा आहे आमच्या मंडळाचा गणपती. आता तो पण चालला होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. चला तर बाय, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.